महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा सांगली लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज शुक्रवार एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दाखल केला जाणार आहे शिवसेना नेते खासदार संजय राऊत मंत्री जयंत पाटील माजी मंत्री सतेज पाटील माजी मंत्री, मंत्री विश्वजित कदम यांच्यासहित महाविकास आघाडीमधील सर्व नेते उपस्थित राहणार आहेत अशी माहिती महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी दिली जय महाराष्ट्र उद्या दिनांक एकोणीस रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उद्या माझा उमेदवारी अर्ज उद्या सकाळी दाखल भरणार आहोत आम्ही आणि प्रदर्शन करून आम्ही तो उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे उद्या त्या रॅलीसाठी कार्यक्रमासाठी आम्ही स्टेशन चौकापासून मारुती चौकापर्यंत भव्य अशी हजारो युवकांची ज्येष्ठांची रॅली निघणार आणि रॅलीमार्फत आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत ह्या अर्ज भरण्यासाठी शिवसेनेचे आमचे नेते संजयजी साहेब तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयेंदराव पाटील साहेब कोल्हापूरहून खास माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सतेज पाटील साहेब तसेच विश्वजित साहेब व आमच्या शिवसेना पक्षाचे संपर्क प्रमुख नितीन बानोडे पाटील आमदार सुमंतई पाटील आमदार अरुणा लाड तसेच काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व आमदार विक्रमदादा सावंत आमदार मानसिंगभाऊ भाऊ नाईक तसेच रोहितदादा पाटील पृथ्वीराज बाबा पाटील श्रीमती अनिताताई सगरे व अविनाश काका पाटील संजय बजाज हे सर्वजण उद्या अर्ज भरण्यासाठी व रॅलीसाठी उपस्थित राहणार आहेत रॅलीला सुरुवात होईल दुपारी एक वा एक ते दीड वाजेपर्यंत चालेल ते दीड वाजता संपेल मारुती चौकामध्ये रॅली पोचल्यानंतर मारुती राजाचं दर्शन घेऊन तसे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून रॅलीचा सांगता समारंभ सा होईल आणि सुरुवात करत असताना स्टेशन चौकामध्ये महात्मा गांधी वसंतदादा पाटील राजारामबापू पाटील व जे बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे शिल्प असेल सर्व सर्वांना अभिवादन करून आमच्या रॅलीला सुरुवात होईल